पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी शेतकरी आत्महत्यांच्या मुद्द्यावरून सरकारवर जोरदार टीका केली. शेतकरी आत्महत्या करत असताना सरकार मदतीसाठी पुढे येत नाही, मात्र शक्तीपीठ महामार्गासाठी हजारो कोटी खर्च करण्यास तत्पर आहे. मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे का नाहीत, असे विचारत त्यांनी सरकारची भूमिका सवालात घेतली. वडेट्टीवार म्हणाले, शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे. त्यांना उत्पादन खर्चही मिळत नाही, हमीभाव मिळत नाही. सरकारकडून केवळ घोषणाच केल्या जात आहे. त्यांनी सांगितले की शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी मंजूर होतात, पण कर्जमाफीसाठी निधी नाही. 65 वर्षाचा शेतकरी अंबादास पवार यांनी शेतीसाठी बैल न मिळाल्यामुळे स्वतःच बैलाचे काम करत नांगर चालवला. हा फोटो पाहूनही सरकार शेतकऱ्यांचे हाल लक्षात घेत नाही. शेतकरी प्रश्नावरून वडेट्टीवार यांनी सभागृहात स्थगन प्रस्ताव मांडला, मात्र तो नाकारल्याने विरोधक आक्रमक झाले. सरकारने चर्चेला टाळले आणि विरोधकांनी सभागृहात जोरदार घोषणाबाजी करत बहिष्कार नोंदवला. विरोधकांच्या मते सरकार शेतकऱ्यांच्या आत्महत्यांकडे आणि कर्जमाफीच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असून केवळ मोठ्या प्रकल्पासाठी निधी खर्च करत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था अधिकच वाईट होत आहे.
आज प्राप्त झालेले सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. आपलं काय, आपलं BS नाही, असं नाही चालणार.
बैल नाही म्हणून स्वतःला जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय. अध्यक्ष महोदय, मी स्थगन दिला, त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे. अध्यक्ष महोदय, रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का?
शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष महोदय. 3,750 रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, 5,500च्या वर कापसाला भाव मिळाला नाही. ज्यावेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही 1.5 पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय आहे.
आता कशाला
शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करताय. 767 प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली. 3 महिन्यामध्ये जर या राज्यातील 767 शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय, कुणासाठी राज्य करतायत, हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय? आणि म्हणून मला माझी विनंती आहे, या प्रकरणापैकी जवळपास 200 प्रकरणं या ठिकाणी अपात्र केली, 194 प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष महोदय, आपण सगळे जाणकार आहात. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या 7.5 महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली. कशामुळे वाढ झाली? शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला, शेतकऱ्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं तुमचा 7-12 कोरा करू, कर्जातून मुक्त करू, आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही, सरकारची तिजोरी खाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये 20,000 कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना आणि 1 लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत. जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्रांची नोटीस दिली.
ठीक आहे, चला पुढे.
म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका, समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने म्हणून होणार आहे? आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्यांना, शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
हे घेतोय ना आता औचित्य. ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला, आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या.
चला औचित्याचे मुद्दे.
श्री अमोल, शेतकऱ्याची आत्महत्या या राज्यात जर होत असेल त्याच्यापेक्षा गंभीर दुसरा प्रश्न होऊ शकत नाही, याबद्दल दुमत नव्हे. परंतु असं होत असतानाही आपल्याकडे सभागृहाचं जेव्हा आपण कामकाज करतो तेव्हा ते कामकाज ह्या संविधानाने दिलेल्या अधिकारातनं घडलेल्या नियमाप्रमाणे होणं हे अपेक्षित आहे आणि अनिवार्य आहे. तसं असताना ज्या वेळेला या प्रश्नावरती सखोल चर्चा इतर माध्यमातून जेव्हा होऊ शकते, विरोधी पक्षाचा प्रस्ताव आपण परवा उद्याला घेऊ शकतो, त्यात तुम्ही मांडा, मी पूर्ण दिवस ह्याच्यावरती चर्चा घेईन. चला, मी निकषात बसत नाही, पहिलीच आहे. अमोल खटाळ,
अध्यक्ष महोदय.
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा, उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.